भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त जिल्हाभरात नमो नेत्र संजीवनी अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान राबवण्यात येत आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे जालना प्रमुख डॉक्टर सोपान चव्हाण यांनी शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता केले. हे अभियान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे. महात्मा गांधी जयंतीपर्यंत चालणाऱ्या या भव्य अभियानांतर्गत दहा लाखाहून अधिक नागरिकांची मोफत नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया, औषधोपचार आणि चष्मा वाटप करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आले. जिल्ह्यात ठिकठिकाणी नेत्र तपासणी शिबिर घेण्यात येत आहे आणि डोळ्यांच्या शस्त्रक्रियेचे शिबिर सुद्धा घेण्यात येत आहे. जिल्ह्यामध्ये तालुका आणि गाव पातळीवर नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले जाते. गाव, तांडे यासह दुर्गम भागातील नागरिकांना याचा लाभ मिळतोय. शस्त्रक्रियेची गरज असलेल्या रुग्णांना जिल्हा रुग्णालय आणि संलग्न रुग्णालय यांच्यामार्फत मोफत शस्त्रक्रिया, औषधोपचार आणि चष्मा वाटप सेवा दिली जाते. या अभियानात सार्वजनिक आरोग्य विभाग, इंडियन मेडिकल असोसिएशन, महानगरपालिका, धर्मदाय रुग्णालय, महात्मा फुले जन आरोग्य योजना रुग्णालय, खासगी नेत्रतज्ञ, एनजीओ अंतर्गत असलेले रुग्णालय, विविध सामाजिक संस्था आणि इतर संघटना यांनी सदर अभियानात सक्रिय सहभाग नोंदवून जास्तीत जास्त गरजू लाभार्थ्यांपर्यंत सेवा कशी पोहोचवता येईल याकडे लक्ष देऊन काम करत आहे. या अभियानामार्फत घेण्यात येणाऱ्या शिबिरामुळे गोरगरीब नागरिकांना खूप दिलासा देणारी बाब ठरत आहे, असेही डॉक्टर सोपान चव्हाण यांनी म्हटलंय.
नमो नेत्र स्वास्थ्य अ, स्वास्थ्य कार्य अभियान हे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर ह्या दरम्यान पंधरावडा अ, माननीय मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये घेणार आहे. तरी ज्यांना डोळ्याचे काही आजार असतील, ज्यांना दे दिसायला काही त्रास होत असेल, अशा अ, लोकांनी त्या ह्या अभियानाचा लाभ घ्यावा ही मी मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष जालना विनंती करतो. डॉक्टर चव्हाण सोपान.